नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सध्या ही मालिका रंजक वळणावर आली आहे. मालिकेत वात्सल्य आश्रमाचा केस ट्रॅक सुरू आहे. प्रियाचा खोटारडेपणा उघड करण्यासाठी सायली आणि अर्जुन नवनवीन प्लॅन आखताना दिसत आहेत. अशातच या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे, कारण या मालिकेतील प्रमुख अभिनेत्रीची पुन्हा एकदा एंट्री होणार आहे. तर मालिकेत अस्मिताची भूमिका साकारणाऱ्या मोनिकाच्या इंस्टाग्राम स्टोरीमुळे चाहत्यांना मोठी हिंट मिळाली आहे. खरं तर मोनिका आई होणार असल्याने तिने या मालिकेतून ब्रेक घेतला होता. फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस तिने शूटिंग पूर्ण करून ती सुट्टीवर गेली. मार्च महिन्यात तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. तीन महिन्याच्या विश्रांतीनंतर ती पुन्हा एकदा सेटवर परतली आहे. या अगोदर तिने एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की तीन महिन्यानंतर ती सेटवरती दिसेल. अशातच आता मोनिकाने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर माय हॅपी प्लेस असं कॅप्शन देत एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत मोनिकाने अस्मितासारखा हुबेहूब लुक केला आहे. यासोबत तिच्या पाठीमागचं जे काही बॅकग्राऊंड आहे ते सुद्धा ठरलं तर मग मालिकेच्या सेटवरचंच बॅकग्राऊंड दिसतंय. त्यामुळेच मोनिकाची ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर एंट्री झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता मोनिकाच्या एंट्रीचे एपिसोड केव्हापासून दाखवतील आणि अभिनेत्रीच्या एंट्रीमुळे या मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत अस्मिता या पात्राची पुन्हा एकदा एंट्री होत आहे, याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.